ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही अध्यात्माकडे झुकाल. आपल्यातील रूपाला ओळखत आध्यात्मिक ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करा. त्या मार्गावर चालण्याने तुम्हाला आनंद व शांती मिळेल व आपले स्वास्थ्यसुद्धा सुधारेल. मेष राशी रोमांस. आज आपण आकर्षणाचे केंद्र बनाल. बऱ्याच पर्यायातून आपल्याला, एक मिनिट, इसको रोकला. मेष राशी करिअर. आज कामाबद्दल संतुष्ट राहू नका. त्यातूनच तुम्हाला गुणवत्ता दाखवण्याची संधी मिळेल. सकारात्मक विचार करत राहा, त्यामुळे भविष्यात चांगली दिशा मिळू शकेल. मेष राशी फायनान्स. आर्थिक संधींना प्राप्त करण्यासाठी आपली व्यावसायिक ताकद पणाला लावाल. घडामोडींच्या क्षेत्रात लाभही होईल. एक चांगले स्थान प्राप्त करण्यासाठी सारे कौशल्य पणाला लावा. आपल्या कार्यात आपण जागरूक असाल तर आपल्याला आर्थिक लाभ होईल. हा लाभ बढतीच्या स्वरूपात होईल. मेष राशी हेल्थ. जर तुम्ही दुचाकी किंवा चारचाकी चालवता तर आज चालवताना काळजी घेणे आवश्यक आहे. आज अपघात होण्याचा संभव आहे, कारण जर लक्ष देऊन गाडी चालवली तर छोटे छोटे अपघात टाळता येऊ शकतील. आज अत्यंत काळजी घ्या. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या डोक्यात मनोरंजनाची गोष्ट येईल. पाऊल पुढे टाका व आपल्या परिवार व मित्रांबरोबर काहीतरी खास करा. आज सगळी कामे बाजूला ठेवा व फक्त मौज मस्ती करा, कारण कधीकधी त्यांचीही आवश्यकता असते. वृषभ राशी रोमांस. आज आपल्या होणाऱ्या पती पत्नीविषयी असलेले गैरसमज आपल्या परिवारजनांना सांगून दूर करण्याचा प्रयत्न करा. आपल्या मनाचे ऐका. वृषभ राशी करिअर. तुम्ही नव्या कामासाठी अर्ज केला असल्यास काही नवीन बातमी ऐकायला मिळेल. तुमच्या श्रेष्ठ प्रदर्शनास तयार असा. तुम्हाला काही बदल करावे लागतील, पण तुमच्यासाठी ते योग्य ठरेल. वृषभ राशी फायनान्स. तुम्ही कंपनीत नोकरी करत असाल तर अतिरिक्त कामाचे वेतन तुम्हाला मिळेल. यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुमच्या गरजाही वाढतील, पण त्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. वृषभ राशी हेल्थ. रक्तदाब वाढू नये यासाठी तुम्ही रागावर नियंत्रण ठेवा. तणावामुळे स्वदोषी समजल्याने रात्री निद्रानाशासंबंधी त्रास होऊ शकतो. जर जिभेवर ताबा ठेवल्यास त्याने तुमच्या आरोग्याला फायदाच होईल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आपले दरवाजे व्यवस्थित बंद करा, नुकसान होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, जर तुमचे घर सुरक्षित नसेल तर तुम्हाला बेकारच नुकसान होण्याची शक्यता आहे. मौल्यवान सामान येथे तेथे ठेवू नका, काळजी घ्या, कारण पश्चातापापेक्षा सुरक्षा चांगली. मिथुन राशी रोमांस. तुमच्या सुंदरतेमुळे तुमच्याकडे कोणी आकर्षित होईल, पण तुम्हाला कदाचित त्याला योग्य प्रतिसाद देता येणार नाही. पुढचे पाऊल टाकण्यापूर्वी थोडे मागे येऊन तुम्हाला या संबंधातून नेमके काय हवे आहे याचा थोडा विचार करायला हवा.
याबद्दल तुमचे विचार स्पष्ट नसतील तर अडचणींची परिस्थिती योग्यपणे हाताळता येणार नाही. मिथुन राशी करिअर. आज तुमच्या जवळच्या व्यक्तीशी भागीदारी करण्यास उत्सुक असाल, पण कोणत्याही कामाबाबत होकार देण्यापूर्वी विचार करा. योग्य वेळेची वाट पहा. मिथुन राशी फायनान्स. मोठ्या व्यवसायात गुंतवणूक करू नका. लहान व्यवसायात गुंतवणूक करा. शेअर बाजारासाठी आजचा दिवस चांगला नाही. मोठ्या व्यवसायासाठी सध्या गुंतवणूक हानिकारक आहे. तोटा होईल. कोणत्याही व्यवसायात गुंतवणूक करू नका. मिथुन राशी हेल्थ. तुमच्या जोडीदाराला आज आरोग्याची समस्या सतावेल, पण घाबरण्याचे कारण नाही. फक्त योग्य ती काळजी घ्या. तिच्याजवळ थांबून तिला मानसिक आधार द्या. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला वाटेल की दुसऱ्याच्या वाईट व्यवहाराने तुम्ही दुःखी होत आहात. प्रयत्न करा की तुम्ही विनाकारण दुसऱ्यांच्या गोष्टीत पडू नका व तुमची कामे व्यवस्थित पार पाडा. परिस्थितीला नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही दुसऱ्याला व्यवहार शिकवू शकत नाहीत, तेव्हा तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवा. कर्क राशी रोमांस. आज त्रासाचा दिवस आहे. आपले गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही विचार कराल, पण तुमच्या समजूतदारपणातून तुम्ही बाहेर पडाल. प्रेमाने वागा, नुकसान होणार नाही. कर्क राशी करिअर. कठोर मेहनतीला योग्य फळ मिळेल. तुमच्यातील काही जणांना ते धनाच्या रूपाने मिळेल. भविष्यात हेच यश टिकवण्यासाठी अनेक अडचणी येतील, त्यातून तुम्हाला बरेच शिकता येईल. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी अधिक मेहनत करा. आळस सोडा व समर्पक भावनेने काम करा. थोडेसे अतिरिक्त काम यश मिळवून देईल. कर्क राशी फायनान्स. जर आपण शेअर बाजारात पैसे गुंतवण्याच्या विचारात असाल तर आजचा दिवस शुभ आहे. आपल्या व्यवसायावर पूर्ण लक्ष केंद्रित करा, त्यामुळे भावी काळात आपल्याला यश संपन्न होईल. कर्क राशी हेल्थ. आज तणाव कमी करण्यासाठी तुम्ही बाहेर फिरायला जा. हास्य क्लबात सामील होण्याने सुद्धा फायदा होईल. त्याने तुमच्यात पुन्हा चैतन्य जागृत होईल. जेवढा जास्त आनंद तेवढी तुमची चांगली पचनसंस्था, त्याने तुमच्या आरोग्याला फायदाच होईल. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. अचानक आलेल्या समस्यांमुळे तुम्ही स्वतःला दुविधेत टाकू नका. त्यामुळे तुमचे कामे उलटपालट होऊ शकतात. त्यांचा सामना करून तुम्ही त्यावर विजय प्राप्त करा. तुम्ही पुन्हा योग्य रस्त्यावर येऊ शकता. सिंह राशी रोमांस. आज इंटरनेटवर कोणाला तरी भेटाल. दूर राहणाऱ्या व्यक्तीबरोबर नाते निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढे व्हा आणि शोधमोहीम चालू ठेवा. ज्या कोणाशी भेटलात त्याच्यापासून सावध राहा. अनोळखी व्यक्तींना भेटणे धोक्याचे आहे. सावध राहूनच इंटरनेटवरचे संबंध वाढवा.
सिंह राशी करिअर. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आज तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कदाचित आपण अशा कामाचा विचार केला नसेल, पण स्थिती सुधारण्यासाठी चांगला पर्याय ठरेल. सिंह राशी फायनान्स. आर्थिक यश पुन्हा मिळवण्यासाठी काळजीपूर्वक नियोजनाची गरज आहे. नवीन काम स्वीकारण्यापेक्षा जुनी कामे पूर्णत्वास नेणे फायद्याचे ठरेल. सिंह राशी हेल्थ. आज लहान लहान अपघात होण्याची शक्यता असल्याने तुम्ही त्याची काळजी घ्या. पाय जपून टाका. पायात वाहणे नसताना चालू नका. पायात बूट घालावे. जिना चढताना काळजी घ्या. उंचावरून पडण्याची शक्यता आहे. गडबड करू नका. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण स्वतःला समाजसेवेकडे आकर्षित झाल्याचे तुमच्या लक्षात येईल. आज गरजू लोकांना तुम्ही आर्थिक किंवा इतर प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न कराल. काही दिवसांअखेर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती आनंद झाला आहे. कन्या राशी रोमांस. आज तुमच्या जीवनात एका नवीन जोडीदाराचे आगमन होईल. सुरुवातीला संकोच वाटेल, पण नंतर तुम्हाला या नात्यामध्ये आनंद वाटेल. स्पष्टपणे बोला आणि जर वाटले की आपल्याला त्या व्यक्तीबद्दल सर्व काही माहीत होत नाही तर मित्रांची मदत घ्या. कन्या राशी करिअर. आज आपल्याला कंपनीमध्ये अचानक स्थलांतर करावे लागेल. भविष्यातील उद्दिष्टांबद्दल चिंता करू नका. आपण योग्य दिशेने चालला आहात. नवीन काम करण्यात थोडा वेळ जाईल, पण लवकरच सर्व काही ठीक होईल. कन्या राशी फायनान्स. संपत्तीवरून कुटुंबात वाद होऊ शकतात. असे वाद होऊ नये यासाठी प्रयत्न करा आणि विभाजन टाळा. काही दिवसांसाठी वादावरचा निर्णय पुढे ढकला. कन्या राशी हेल्थ. आज कुटुंबियांच्या आरोग्याबद्दल चिंतित असाल, पण काळजी करण्याचे कारण नाही. त्यांना फक्त मोकळ्या हवेची व वैद्यकीय तपासणीची गरज आहे. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज शक्यतो तुम्हाला तुमचे घर किंवा व्यवसाय याबद्दल महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही चांगल्या वाईटाचा विचार करा. शांत डोक्याने विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की कितीही अवघड निर्णय तुम्ही सहजतेने घेऊ शकता. तूळ राशी रोमांस. जोडीदारापासून दूर असलेले तुम्ही या वेळेचा वापर आपल्या जुन्या मित्रांना फोन करण्यात घालवा. तूळ राशी करिअर. आज तुम्ही तीव्रतेने नोकरी किंवा कार्यक्षेत्र बदलण्याबाबत विचार कराल. जर तुमच्यासाठी नवीन क्षेत्र मिळाले तर भविष्यासाठी ते लाभदायक ठरेल. याबाबत विचार करणे फायद्याचे ठरेल. तूळ राशी फायनान्स. तुमची उधारी ज्याच्याकडे असेल ती व्यक्ती तुमच्याकडे वसुलीसाठी येऊ शकते. जेवढ्या लवकर शक्य असेल तेवढ्या लवकर उधारी मिटवा. आपल्या जबाबदारीपासून दूर जाणे योग्य नाही. तूळ राशी हेल्थ. वजन जरी तुमच्यासाठी एक समस्या असली व त्यावर तुम्ही संतुलित आहार घेत असाल, पण दिवसाअखेर तुम्ही पुन्हा आपल्या जुन्या खाण्याच्या सवयींचा अवलंब कराल.
त्यासाठी तुम्हाला थोडेसे कठोर राहावेच लागेल. त्यासाठी तुम्हीच योग्य तो बदल करू शकता. तुम्ही पहिल्यांदा मनाचा निर्धार करा व त्याप्रमाणे अवलंब करा. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या जीवनात बऱ्याच दिवसांपासून चालू असणाऱ्या समस्या समाप्त होतील. या समस्या त्यातील लोकांची भिन्न विचारांमुळे तयार झाल्या होत्या, पण आता तुम्ही आनंदोत्सव साजरा करू शकता. पण आता तुमचे जीवन योग्य दिशेला वळले आहे. आता तुम्ही सुखशांतीने वेळ व्यतीत कराल. वृश्चिक राशी रोमांस. आज सर्व कामे सोडून तुम्ही जोडीदाराकडे लक्ष द्याल. दोघेही एकमेकांशी खूप गप्पा माराल व आपल्या भावना व्यक्त कराल. त्यामुळे तुमचे संबंध अधिक घट्ट बनतील. वृश्चिक राशी करिअर. आज तुमच्या कामात हस्तक्षेप करून तुम्हाला कमीपणा आणणाऱ्या लोकांपासून सावध राहा. तसेच तुमच्या कामापासून तुम्हाला विचलित करणाऱ्या सहकाऱ्यांपासूनही सावध राहा. वृश्चिक राशी फायनान्स. तुमच्या पदोन्नतीच्या दृष्टीने संकेत देण्याच्या काही सकारात्मक घटना आज घडतील. व्यावसायिकांनाही उत्पन्नाचा नवीन स्रोत मिळेल. या संधीचा फायदा घ्या. वृश्चिक राशी हेल्थ. व्यायाम जपून करा. पुन्हा पुन्हा एकाच जागी जखमा होण्याचा संभव आहे, त्यामुळे सावधान राहा. याशिवाय मनगटाचे दुखणे होण्याचा संभव आहे. जर तुम्ही संगणकावर जास्त वेळ बसता तर शरीरातील अवयवांना विश्रांती द्या. याने तुमच्या कामाच्या जागी दम वाढून आराम वाटेल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही दुसऱ्यांसमोर स्वतःची प्रतिमा साफ करण्यात लागला आहात. तुम्हाला सल्ला देण्यात येतो की तुम्ही दुसऱ्याला सुधारण्याचे सोडून स्वतःला सुधारले तर योग्य होईल. ही सुधारणा फक्त बाहेरून नसून आतून सुद्धा असणे गरजेचे आहे. तुमचे मन चांगले असेल तर तुमच्यातील चांगलेपण आपोआप बाहेर येईल. बाकीचे सुद्धा तुमच्याशी चांगला व्यवहार करतील. धनुराशी रोमांस. आज प्रेमात तुम्हाला निराशा येऊ शकते. तुम्ही असे समजता की प्रयत्नानंतरही प्रेमामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. आपण आपल्याला चिंतामुक्त करून थोडासा वेळ द्या. तुम्ही जितके सरळ आणि साधे राहाल तितके लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. धनुराशी करिअर. आज कार्यालयात समूहाबरोबर काम करण्यासाठी चांगला दिवस आहे. आपल्या या कार्यामुळे आपल्या प्रकल्पाचे काम वेगात आले आहे व आपल्या प्रेरणेमुळे सगळ्यांना स्फूर्ती मिळाली आहे. त्यामुळे ते तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा मदत करायला तयार आहेत. धनुराशी फायनान्स. समुद्र व पाण्याशी संबंधित उद्योगांना आजचा दिवस फायदेशीर ठरेल. मोती व मासे पाण्यातूनच मिळतात, यांचे व्यापारी आज फायद्यात राहतील. ज्यांचा पाण्याशी व्यापार आहे त्यांच्याच बाजूने ग्रहतारे आहेत. धनुराशी हेल्थ. आज आपण रस्त्याने बाहेर जाताना गडबड न करता जा, कारण आज अपघात होण्याची शक्यता आहे. याबरोबरच तुम्ही हेल्मेट किंवा सीट बेल्ट वापरावा. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमचे घरातील लोकांशी जोरात भांडण होण्याची दाट शक्यता आहे, म्हणूनच आपल्या बोलण्यावर ताबा ठेवा. जरी कारणास्तव तुम्हाला राग आला तरी रागावर काबू ठेवा. वादात पडल्यास तुमच्या प्रकृतीवर वाईट परिणाम होऊ शकतो. मकर राशी रोमांस.
आज प्रेम करण्याचा दिवस आहे. अविवाहित लोकसुद्धा नेहमीच्या दिनचर्येला वैतागून जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करतील. मकर राशी करिअर. तुमच्यातील काही जण आपल्या व्यवसायाबाबत संभ्रमात असतील व काहीतरी नवीन करण्याचा विचार करतील. अशा वेळी कोणत्या तरी सल्लागाराला भेटणे योग्य ठरेल. जे प्रकल्प अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे आज त्याला गती मिळेल. आपल्या वरिष्ठांच्या मदतीने हे काम तुम्ही सहज पूर्ण करू शकाल. मकर राशी फायनान्स. चुकीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानाचा विचार करा. अनावश्यक सामान खरेदीत आपण कमावलेल्या पैशाचा एक भाग वाया गेलाय. रोजच्या खर्चात सावधगिरी बाळगा, त्यामुळे जी बचत होईल ती भविष्यातील नुकसानाची भरपाई करेल. मकर राशी हेल्थ. जास्त वजनामुळे तुम्हाला आज त्रास होऊ शकतो. वजन कमी करण्याचा प्रयत्न करा, त्याने भविष्यातील समस्या कमी होऊ शकतात. आवडणारी अंगमेहनतीची कामे करा. रक्तदाब तुमच्या शरीराबरोबरच तुमच्या मनावरही परिणाम करतो. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही स्वतःला व्याकुळतेपासून वाचवण्यासाठी दुसऱ्याने सांगितलेल्या गोष्टींची सत्यता पारखून पहा. विनाकारण काही अफवांवर विश्वास न ठेवता निर्णय घेऊ नका. लक्षात ठेवा की तुम्ही योग्य सूचना पाळत आहात. कुंभ राशी रोमांस. आज तुमच्या जीवनात कोणीतरी उत्साह आणि आनंद आणेल. हा आनंद तुम्हाला तो माणूस अचानक भेटल्यावर मिळेल. त्यावेळी तुम्ही त्याच्याशी उघडपणे व स्पष्टपणे बोला. कुंभ राशी करिअर. आजचा दिवस कामाच्या बाबतीत चांगला आहे. ज्या प्रकल्पावर तुम्ही काम करत आहात तो वेग घेईल. तुमच्या कामावर सर्वांच्या नजरा असल्याने कामावर लक्ष असू द्या. कुंभ राशी फायनान्स. नवनवीन संपर्कांमधूनच व्यवसायाच्या नवीन संधी मिळतील. बौद्धिक क्षमतेचा पुरेपूर वापर करा. नवनवीन कल्पना लढवा. खडतर प्रयत्न केल्यानेच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. भविष्यातील व्यवसायाचे पूर्ण नियोजन करा. कुंभ राशी हेल्थ. तुमच्याकडे असणारा सकारात्मक दृष्टिकोन हाच एक अनमोल ठेवा आहे. चांगल्या तब्येतीने तुमचा मूडसुद्धा चांगला राहील. सकारात्मक दृष्टिकोनातून जीवनाला उपयुक्त अशी पोषक तत्वे मिळतात. त्यामुळे नकारात्मक विचारातून बाहेर पडून जास्त काळ सुखाचा आस्वाद घेणे तुमच्यासाठीच फायद्याचे आहे. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या मार्गदर्शनासाठी आपल्या आध्यात्मिक मान्यतेचा आधार घ्याल. शक्यता आहे की तुम्ही आध्यात्मिक व्यक्तीचा सुद्धा आधार घ्याल. त्यांच्या सल्ल्यावर तुम्हाला विश्वास ठेवावे लागेल. तुम्ही पवित्र व धार्मिक स्थळीही जाऊ शकता. मीन राशी रोमांस. आज तुम्ही नशिबाने अशा व्यक्तीला भेटाल ज्याचे विचार व कार्यशैली आपल्याशी जुळतील. आपण या संबंधांना पुढे घेऊन जाण्याचा विचार करा. यामध्ये तुमच्या परिवारातील सदस्य साथ देतील.
मीन राशी करिअर. आज कामात लक्ष द्या. तुम्हाला कमीपणा आणण्याचा प्रयत्न जरूर होईल. आज तुमच्या नियमांनुसार चाला. सहकाऱ्यांकडून चुकीचे सल्ले मिळतील, तेव्हा नैतिक मूल्यांवर लक्ष ठेवा. आज स्वतःच्या मनाप्रमाणेच करा, कोणाचेही ऐकू नका. मीन राशी फायनान्स. एकंदरीत आजचा दिवस चांगला आहे. गुंतवणूक करताना योग्य विचार करा. भविष्यातील अडचणी लक्षात घेऊन तरतूद करून ठेवा. स्वतःच्या क्षमता वाढवा. पूर्वी हातातून निसटलेल्या संधी पुन्हा येतील. मीन राशी हेल्थ. जास्त फॅट असणारे खाणे बंद करा. ताजे फळ खा. चांगल्या जीवनपद्धती व सवयींकडे आपला झुकाव असला पाहिजे.